हप्त्यातून करावं लागेल तरी चालेल, पण व्यवस्थित राहायचं जरा.
चलो ये भी ये भी ये भी माझी कटिंग मला किती महागात पडते ते. नमस्कार मित्रांनो, आज काय झालं माहिती आहे, मी आहे ना अचानक गेलो आणि दाढी कटिंग करून आलो. प्रियाला सांगितलं नव्हतं. माझा लुक बघून ती शॉक झाली डायरेक्टली. आणि म्हणजे खूप महिन्यानंतर बियर्ड पूर्ण ट्रिम केली. म्हणजे मी करायचो पण मी ठेवायचो, पण तेव्हा थोडी डार्कच ठेवायचो, पण ह्यावेळेस मी कम्प्लिटली एकदम झिरो कट ठेवला आहे. तर तिने बघितलं आणि जाम चिडली ती. पण आता ती चिडली म्हणून मला डायरेक्ट बोलती की मी आज स्वयंपाकच नाही बनवणार आहे. आणि आफ्टर ऑल काहीतरी बायकोची पण फरमाईश आहे म्हणून तिला बोललो ठीक आहे स्वयंपाक नको बनवू, आता मी पहिले आंघोळ करून येतो, मग मी तुला नेतो बाहेर डिनरसाठी. सो आज आम्ही डिनर आउटसाठी चाललो आहे. काय आता तिची डिमांड असते आणि काय तिला खायला पाहिजे आता मला माहीत नाही, बट he cutting मला किती महागात पडणार आहे ना आता हे मला समजून घ्यायचं आहे. बघूया आता कशा प्रकारे तिला खुश करू शकतो.
काय Hair cut केल्यावर तुम्ही असं भंगार
भंगार आहे खरं सांगा, एकदम भंगार दिसतंय का हे? थोडंसं सभ्य दिसतंय का नाही? म्हणजे एकदम ते सिम्पल सिम्पल अँड स्वीट.
दोघं कॉपी दिसतंय आता.
तो काय. तर चला आता बघूया माझी कटिंग मला किती महागात पडते ते.
तर मी काय जेवण बनवत नाही आता, मला इच्छाच गेली, मूडच गेलाय खरं सांग. असे Hair cut बघ, मी तुम्हाला दहा वेळा सांगितलं असं चपट नका करत जाऊ प्रीतू.
<laughs> चपट काहीच नाही केलं हे, असे आता वरती गेले का असे वरती उभे राहतील केस एकदम मस्त.
ते नाही हे दाढी
जर ज्या दिवशी मी आहे ना दाढी थोडी जास्ती ठेवून येतो ना तर मला म्हणते दाढीच नाही केली तुम्ही फुकट पैसे घालून आले, आणि आज जरा जास्ती ट्रिम केली तर मला म्हणते की चपट करून आले.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
निदान निदान पूर्ण तर क्लीन नाही ना केली शेव.
मीडियम ठेवायचं, टाइम टू टाइम करायचं, म्हणजे जास्त वाढू पण द्यायची नाही, जास्त कमी पण नाही करायची, नॉर्मल ठेवायची नेहमी.
सीखो इनसे कुछ।
हप्त्यातून करावं लागेल तरी चालेल, पण व्यवस्थित राहायचं जरा.
चलो ये भी ये भी ये भी ये भी मान लिया मैंने. आता कुठे जायचं जेवायला? हा बापरे, आता जेवायला नाही तरी पण नाही. क बायकांना खुश करण्याची काय स्ट्रॅटजी आहे? जर एखाद्याने त्या गोष्टीमध्ये माहिरत हासिल केली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा सोल्युशन काय यावरती, की बायकोला खुश कसं करायचं. त्यांच्या मनानुसार केलं तरी त्या नाराज राहतात, त्यांच्या मनाच्या विरोधात केलं तरी त्या नाराजच राहतात ॲज युजल. सो चला जाऊ दे, बघूया. मी पहिले आंघोळ करून येतो, मग आपण जाऊया बाहेर. सो हे बघा, झाली आंघोळ माझी आणि मी रेडी पण झालो. प्रिया आता वरती फुगून बसली आहे बिनकामाची. मी तिला म्हटलं बाई रागवू नको, तुला मी नेतोय आता खुश करायला. बाय the way आता आता बघा आता कसं दिसतंय ते व्हिडिओमध्ये कसं दिसत असेल, म्हणजे कसं दिसतंय ते I I thought की फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे जरा एवढं खास नसेल दिसत, तर कसं दिसतोय मी हे तुम्ही नक्कीच सांगा. प्री तुला नाही माहिती का बाई तुझा कंगवा कुठं आहे?
सगळं येऊन जाऊन येऊन जाऊन प्रीतू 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 चालू राहतं.
सांगा ना, नका ना नाटक करू.
अगं तुझ्या वस्तू आहे, तू ठेवायला पाहिजे ना, मला काय माहिती राहतं बरं. शिल्पा बाहेर जायचं म्हटलं का एकदम खुश राहते. काय ग लाजते नुसते तू सगळ्यांना, बोल ना सगळ्यांसोबत.
काय बोलू?
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
हा, ते पण मला सांगावं लागेल. काय बोलू तर काय बोलायचं आता सांग प्रिया.
अक्षू तुला माहिती कमेंट्स कसे येतात, मग तुला पटकन बोल.
लवकर बोल इकडे, लवकर हाय कर सगळ्यांना, लवकर इकडे.
लवकर ये.
अरे बापरे, अरे बापरे, सगळे तुला कमेंट करतील नाही तर.
सगळे कमेंट काय कर, तू वाचते ना कमेंट, पटकन बोल.
बापरे बापरे, लाजते तू तर. अरे कर हाय कर, हाय कर
अँड हाय बस.
सगळ्यांना कर.
आता कमेंट येणार तुला.
आता लय कमेंट येणार तुला.
कट कर ना पण कशाला?
नाही ना, पण आता हे कट नाही होत ना अक्षय, अक्षय कट नाही होत. लाजू नको ना अक्षय, खूप कॅमेरा शाय आहे ती.
सांगा हो.
वहिनी काय सांगा, सांगा वहिनी.
नका, तिला नाही आवडत तर नका.
हा ना.
काय रे कोको, नको का? नको, चला आवरा पटापट. आहे बायांना जाम वेळ लागतो यार आवरायला, इतका कंटाळा येतो ना मला. माझा मी जाऊन मी जाऊन आंघोळ करून आलो, आंघोळ झाली माझी, आंघोळ झाल्यानंतर मी फ्रेश झालो, कपडे चेंज केले.
तुम्ही पहिले गिझर लावा, मला हे नाही होते केस धुता नाही.
सॉरी, आंघोळ झाल्यानंतर फ्रेशच होता. मी कपडे वेअर केले, त्यानंतर माझ्या नवीन नवीन हेअरस्टाईलला मी थोडं अजून कॉम केला, त्यानंतर माझं नाईट सिरम लावलं. आणि तरी मॅडमचं बघा अजून काय चाललंय.
मला तुम्ही गिझर लावून द्या, मला केस धुवायचे.
चला हिला गिझर लावून देऊ.
ऍक्च्युली मी थंड पाण्यानेच धुते केस, पण मला थोडंसं कोमट लागतं.
ऍक्च्युअली काहीच करू नको, काहीच नाही करत तू थंड पाण्याने आता सध्या.
कोमट पाणी लागतं ना.
हम्म. कोकण तू काय करतो, तू कोणत्या पाण्याने आंघोळ करतो कोकण? ए कोकण असं नाही बरं का, बोलायचं बाबा, नाही तर कट्टे घेतील सगळे, तुझ्याशी कट्टे घेतील सगळे. बोलायचं ना तुला? हाय कर सगळ्यांना, हाय. <laughs> बापरे, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर.
नाही ठेवत नाही.
काय बोलतो?
परत फेस वॉश चालली बघ कोकोला घेऊन. का बरं लपती अक्षू?
कोकड्या कोकड्या.
कसं चाललंय सुट्ट्या तुझ्या अक्षू, ते सांग मला, जाऊ दे.
चांगलं आहे.
चांगले आहे
खरं खरं सांग अक्षरा,
खरोखर सांग अक्षरा. कोको तुझ्या सुट्ट्या कशा चालू आहे बाबड्या? तुझ्या सुट्ट्या कशा चालू आहे?
आत्तू सोबत आत्तू सोबत सुट्ट्या कशा दिल्या तुझ्या?
नाही, कोकोने आमचा मौन व्रत ठेवलेला आहे. तो बोलला एक वर्षाचा मी एक वर्षापर्यंत मौन व्रत आहे, एक वर्षानंतर काय बोलायचं ते बोलेल.
ओ तुम्हाला मला असं बघून वाटत नाही मी खूप जास्त बारीक झाली ते?
मला असं वाटतं की तू खूप जास्त आळशी झाली, खाण्यासाठी सुद्धा तुला आळस येतो, खरं सांगतोय.
खाण्याचा तुला आळस आहे, तुला सगळं आणायला लावतो, आणून देतो तरी.
भात खाऊ का रोज?
आज काय खाल्लं सांग सकाळी मला, फक्त ऐक.
चपाती.
नाही हा काय काय
चपाती बाहेरून आणलेली ना तुम्ही तीन चार दिवसानंतरला.
तरी पण का. पंधरा वीस मिनिटाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो आमच्या हॉटेलला. हॉटेलचं ॲटमॉस्फिअर एकदम मस्त होतं, खूप प्रचलित हॉटेल होतं, नाव ऐकलेलं होतं. इथली चव स्वादिष्ट आहे, क्वांटिटी पण चांगली मिळते आणि सगळ्यात इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट म्हणजे क्वालिटी ते कॉम्प्रोमाइज होऊ देत नाही. सो एकदम मस्त ॲम्बियन्स होता. हॉटेलमध्ये अचानक आम्हाला आमचे मित्र भेटले आणि त्यानंतर मग आम्ही त्यांच्यासोबत थोडं फोटोशूट केला. सगळ्यांना भेटून थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि त्यांचे जेवण झालेले होते, त्यामुळे आता आम्ही जेवायला आलो. तर जसं मी प्रॉमिस केलं होतं, मी प्रियाला आणि माझ्या बहिणीला घेऊन आलो आहे हॉटेलला. हॉटेलचा मी तुम्हाला तसं थोडासा माहोल दाखवलाच आहे, परंतु आता प्रिया खुश आहे का नाही ते मला माहीत नाही.
काय?
तर बघा ही ही स्माईल आहे ना, या स्माईलसाठीच मी सगळं काही करतो.
मामा मला बरं झालं, मामा म्हणलं असतं. हा.
नाही नाही.
ऑर्डर आली आहे मस्त, आता ऑर्डर देऊ आम्ही. काय खायचं प्रिया तुला? अक्षू का बरं नाराज आहे? हॉटेल नाही आवडलं का?
आवडलं ना हॉटेल, छान आहे,
नक्की का?
मस्त आहे.
तुला का अक्षू काय खायचंय तुला, व्हेज की नॉन व्हेज?
बघा ना तुम्ही,
व्हेज की नॉन व्हेज? नॉन व्हेज.
उद्या उपवास आहे ना, मग नॉनव्हेज.
उद्या उपवास आहे आमचा. हो राईट, उद्या गुरुवार.
तुमचं काय आहे? याचं मागून नाही, आता उपवासाचं काही खाऊ नाही शकत, काहीच नाही.
उपवास आहे माझा. दुपारी एक वाजता जेवतो मी.
सो आम्ही आमच्या फ्रेंडसोबत आलेलो आहे. स्वप्नील माझे एकदम मस्त फ्रेंड आहेत, जे खूप कमी काळात खूप स्पेशल झालेत. <laughs> आणि आम्ही आता आलोय जेवायला. सो बघू आता काय कसं ऑर्डर करतो आणि कसा इथला मेन्यू आहे. माझी बायको खुश झाली पाहिजे याच आजच्या डिनरचा प्लॅन आहे.
घ्या घ्या ना तुम्ही, बघा ना काय मागवायचं.
तुम्हाला माहिती आहे का विषय काय आहे? लाजू नका, विषय काय माहिती आहे का? का आज आम्ही बाहेर ट्रीट घेतली म्हणजे डिनरसाठी.
माझ्याकडनं.
<laughs> हे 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 तुम हे हे
हा, हे कन्फर्म. आता तर व्हिडिओ व्हिडिओवरती पण गेले. नाही नाही नाही, व्हिडिओवरती पण गेले, माझ्याकडनंच आहे.
अहो हे तुमच्याकडून झालं बोलणं, परंतु खरी टर्म काय होती माहिती का? माझे Hair cut आणि दाढी तिला आवडली नाही, ती रागवलेली.
मला पण नाही आवडली, मला पण नाही आवडली.
त्यांना पण नाही आवडली, मग तर आता हेच देणार पार्टी.
नाही, माझं म्हणणं काय होतं, मी जिथं जातो ना तिथं त्यांनी करायला पाहिजे होतं, पण
हा हे
हा
त्यांनी मला काय म्हणलं, नाही आमच्या खालीच आहे, आमच्या खालीच आहे. आणि बारीक बारीक नसतात इथं ना, ते बिहारीच आहे सगळे.
सगळं बिघडवलं सिरियसली.
खरंच बिघडवलं.
का आता पार्टी माझ्याकडून?
नाही नाही,
नाही नाही, काय नाही, आता झालं ना, ठरलं ना.
माझ्याकडे कारण काय माहिती की नाही, पेमेंट सुद्धा नाहीये.
हे बघा. नाही नाही, तसं नाही. यांचा उपवास आहे तरी सुद्धा ते बोलतात अं, ते पार्टी देतील, हे सांगणार नाही,
शंभर टक्के.
बरोबर, आम्ही ते सांगतोय,
ते नाही सांगणार.
नाही, मी
आम्ही तुमच्याकडे हक्काने मागू, वेळ येऊ द्या.
माझ्या चाळीस दिवसाचा उपवास आहे, मी ख्रिश्चन आहे आणि आमच्या जे सांगितले की तुम्ही जेवढं दुसऱ्यांना देसाल ना तेवढं तुम्हाला भेटेल.
हम्म.
तर माझी इच्छा आहे की तुम्ही पहिल्यांदा मॅडमशी मी पहिल्यांदा भेटतोय तर माझ्याकडनंच पार्टी आहे आणि आणि शंभर टक्के माझ्याकडनं.
बापरे, म्हणजे असं आहे काय? खरंय खरंय.
आणि जर तुम्ही जर घेतलात ना तर मी ह्याच्यानंतर कधीच येणार नाही, कन्फर्म.
काय आहे प्रिया, काय करायचंय
नाही नाही नाही, माझा उपवास चालू आहे, माझ्या उपवासासाठी तर पार्टी
याच्याने? पण माझ्यावरचा राग उतरेल का तिचा?
नाही, शंभर टक्के उतरेल,
बापरे.
कारण त्यांची बहीण आहे ना,
ते बघतायत काय?
त्यांची बहीण बघते.
सो चला आता बघू काय ऑर्डर घ्यायचं.
प्लेट घ्या जरा ती.
बटर नान आहे ना, क्या बात आहे.
हम्म. एक आणखीन एक हे घ्यायचं होतं मला, प्लेट एक्स्ट्रा, एक प्लेट घ्यायची.
सगळ्यांना चपात्या पण आल्या मस्त आणि बटर नान पण आहे. थांब थांब कोको थांब.
आणि जिरा राईस पण लगेच
एकत्र सांगितलं, मी बोला हवा असेल नाही.
ठीक आहे. हा राईस नंतर.
नाही, गेल्या वेळेस मी एकत्र का सांगले काय, गेल्या वेळेस मी आणलेलो ना तर जिरा राईस खूप लेट आला,
हा
नाही नाही, माझ्या सर्व्हिसमध्ये लेट नाही येणार तुम्हाला.
आम्ही फक्त आमचं खातोय.
चिकन मसाला.
नाही, आता आता इथं सगळं क- रिकामं झालं म्हणून तुम्ही सर्व्हिस फास्ट
तो तिथून हे करेल ना ताट तिथून.
नाही नाही, असं काय नाही, फुल असलं तरी पण.
जात आहे. हा येऊ आता आम्ही फु- संध्याकाळी येऊ थोडंसं.
ऐका ना, ताट खिचेल तिथून.
कोको नको ना खेचू, नको ना खेचू कोको.
हे थोडं इकडे करा, ते ताट खिचेल.
त्याच्यानंतर तुझ्या दिशा आमचं जास्त होतं.
हे बघा, आजचा स्पेशल मेनू आम्ही काय घेतला आहे, चिकन मसाला आणि चिकन कोल्हापुरी. कुठे जा आम्हाला स्पायसी लागतं खायला आणि त्याच्यामुळे मग हे मेन्यू स्पेशल आहे. ते पण आपल्या अं, माझ्या फ्रेंडने ऑर्डर केलेत, कारण ते बोलले की खाऊन बघा एकदा, नाही आवडलं तर बोला. आणि आता कोकोला त्याच्या मम्मीकडे शिफ्ट करून दिलं मी, कारण तो मला जाम त्रास देत होता आता.
चपाती.